ग्रामीण भागातील गंभीर प्रश्नांकडे प्रशासनाचे लक्ष वेधण्यासाठी सामाजिक कार्यकर्ते दिलीप विश्वनाथ काकडे यांनी आज आमरण उपोषण सुरू केलं आहे. विविध मागण्यांसाठी हे उपोषण करण्यात येत असून परिसरात याची जोरदार चर्चा सुरू आहे.
आमच्या गावामध्ये 2000 लोकसंख्येचं आमचं गाव आहे सर. आमच्या गावामध्ये धरणामध्ये विहीर आहे. त्या धरणातलं पाणी एकदम गढूळ पाणी एकदम त्या विहिरीत जातं आहे आणि ते पाणी आमच्या नागरिकांना प्यायला, त्याच्यामुळे आमच्या नागरिकांचा 2 लाख रुपये महिन्याचा खर्च आहे सर. तर ते शासनानं ॲरो फिल्टर मशीन दिलेले आहे प्रत्येक ग्रामपंचायतीला, आणि स्वच्छ पाणी म्हणून जल म्हणून म्हटलेलं आहे त्यांनी. तर आमच्या गावामध्ये ते अजून आलेलंच नाही आहे. त्याच्यामुळे आमचे नागरिकाचे हाल होऊ राहिले, एकदम वास येतो त्या पाण्याचा पिण्यासाठी. आमच्या गावात पाहुणा कोणी आला तर ते आमचे कोणी पाणी पित नाही ते लोक. आणि आज लहान लहान मुलं, शाळेचे मुलं आजारी पडून राहिले. आम्ही वारंवार कलेक्टर, आमदारबाई यांच्याकडे आम्ही विनंती केली की आमचं हे द्या मंजूर करून, पण त्यांनी आजपर्यंत कुठलीही दखल घेतली नाही. त्याच्यानंतर आमचे हे जे मुलं आहेत, तरुण मुलं, पोलीस भरती, मिलिटरी भरती, ह्याच्या एअरफोर्स भरती ह्या चाली आहेत, पण आमच्या मुलांच्या आहे ना वय निघून चाललंय. आम्ही वारंवार 2 वर्षापासून, 3 वर्षापासून ग्रामसेवक साहेबाकडे देऊ राहिलो अर्ज किंवा आमचे जे ग्राउंड आहे, पोरांचं ग्राउंड उपलब्ध आहे, जमीन उपलब्ध आहे सरकारची, महादेव मंदिर आहे आणि इकडं आमच्याकडे बाबासाहेबाचं मंदिर आहे, गौतम बुद्धाचं मंदिर आहे. तर सरकार झाडं लावून लावून देतंय, पण ग्रामपंचायतनं कुठलाच पाठपुरावा करून इथं शोभेचं वातावरण त्यांनी केलेलं नाही तयार. म्हणून मी मागणी केली की आमच्या गावामध्ये फुलांचे झाडं द्या. आणि आमचे म्हातारे माणसं एकदम 70 वर्षे देश स्वतंत्र होऊन झाला, पण आमचे हे गरीब माणसं हे असे जमिनीवर खाली बसतात. मी त्यांना विनंती करालो की देश स्वतंत्र 70 वर्षाच्या जमिनीवर लोक किती दिवस बसवणार तुम्ही? तर आम्हाला 600 खुर्च्या द्या. आमचे गरीब माणसं आहेत. म्हणजे या सुविधा तुम्ही महानगरपालिकेमध्ये तर आमच्या गावात का नाही?
आज 26 जानेवारी प्रजासत्ताक दिनी आपण हे उपोषण या ठिकाणी मांडलात, त्याबद्दल आपलं काय मत आहे की आजचा दिवस का निवडला तुम्ही?
आजचा दिवस तर भारतीय संविधान लागू होऊन आज 75 वर्षे पूर्ण झाले, 75 पूर्ण वर्ष पूर्ण झाले. पण या देशामध्ये हे राजकारणी लोक असा भेदभाव का करतात नागरिकांचा? म्हणून मी आज हा 26 जानेवारी दिवस, संविधान लागू झाला म्हणून आज संविधान निवडला मी हा दिवस.
कोणी शासकीय अधिकारी कर्मचारी आपल्याला भेटले का येऊन?
हो, बीडीओ आमच्याकडे येऊन गेले. त्यांनी त्यांनी प्रस्ताव मांडला. त्याचे 2-3 वेळेस मी प्रस्ताव फेडला की मला हे त्यांनी अधुरे प्रस्ताव मांडले होते, ते मी अमान्य केले. त्याच्यामुळे त्यांनी आता प्रस्ताव आमच्या मागण्या मान्य करण्यात आलेल्या आहेत. त्यांनी ग्रामपंचायतला आता आदेश केलेला आहे की तुम्ही हे 15 दिवसाच्या आतमध्ये काम क्लिअर करावं, जर नाही असं त्यांनी सांगितलेलं आहे. म्हणून आता आमचे गावाचे संपूर्ण नागरिक इथं आले आणि मी त्यांना एकच सल्ला देऊ राहिलो की हे जे मागणी पत्र आहे बिडवून दिलेलं, हे मी नाही घेता, तुम्ही नागरिकांनी घ्यायचं आणि याच्यावरती तुम्हाला ते मान्य आहे का तुम्ही बघायचं, त्याच्यानंतर मी ते उपोषण मागं घेण्यामध्ये निर्णय घेईल. हे संपूर्ण मी गावबरोबर सोडलेले.
दरम्यान प्रशासन या मागण्यांवर काय भूमिका घेणार याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. उपोषणाची दखल घेतली जाणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. ग्रामीण प्रश्नांसाठी सुरू असलेल्या या आमरण उपोषणावर प्रशासनाची पुढील भूमिका काय असणार याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. VIDHARBH NOW NEWSसाठी असलम हिरीवाले सोबत रमीज राजा, चिखली, बुलढाणा.